रोजच्या डब्याला काय करू किंवा जेवणासाठी काय करू असा प्रश्न तुम्हालाही रोज पडते का? तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ. तर भरल्या वांग्याची भाजी आणि सोबत मस्त साधी खिचडी. तुम्ही म्हणताल भरल्या वांग्याची भाजी आणि साधी खिचडी असा कसा कॉम्बिनेशन? तर भरल्या वांग्याची भाजीसोबत चपाती आणि भाताऐवजी साधी खिचडी म्हणजे पूर्ण स्वयंपाक झाल्यासारखा होतो. तर या ठिकाणी इथे मी लांब जे जांभळ्या कलरचे वांगे येतात ते स्वच्छ धुवून या पद्धतीने कट करून मिठाच्या पाण्यात साधारण एक दहा ते पंधरा मिनटं ठेवून घेतलेला आहे. भरल्या वांग्याप्रमाणे इथे कट करून घेतलेला आहे. तुम्ही साधी वांगीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर कढईमध्ये इथे मी साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता जे वांगे आहेत आपल्याला छान असं नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये या पद्धतीने पहिल्यांदा वाफून घेतलं की बाकीचं आपल्याला वाटण करायला सोपं पडतं. तर आता वाफेपर्यंत आपल्याला दुसरं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी चॉपर घेतलेला आहे. डब्यासाठी करा किंवा सकाळच्या घाई गडबडीत करा, चॉपर हे आपला एकदम परफेक्ट असा काम देतो. काम पटकन होण्यासाठी आणि हाताखाली जर करायला कोणी नसेल तर या पद्धतीचं मदतीला एखादा चॉपर असायलाच हवा. तर या ठिकाणी आता मी साधारण तीन मध्यम आकाराचे कांदे या पद्धतीने बारीक असं चॉप करून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. त्याच पद्धतीने टोमॅटोसुद्धा आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे. मोठ्या फोडी चिरून घेतलेला आहे. साधारण तीन मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेलं घ्यायचं म्हणजे रंग भाजीला छान येतो. ते सुद्धा बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही कांदा आणि टोमॅटो चॉप झालेले आहेत आणि आपले कांदा टोमॅटो छान असं चॉपरमधून कट करेपर्यंत आपले वांगेसुद्धा वाफल्या गेलेले आहेत. कमी गॅसवर वाफायला ठेवायचं. झाकण जर व्यवस्थित लावलं की पटकन वाफल्या जाते. तर या ठिकाणी आता वांगे अगदी गाळ वाफवायचे नाही, थोडंसं नरम झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं, कारण आपल्याला आणखीन ग्रेव्हीमध्ये वाफून घ्यायचं आहे. इथेच गाळ वाफवलं की ग्रेव्हीमध्ये अगदीच गाळ होऊन जातात. त्यासाठी थोडंसं नरम झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये भाजी फोडणी द्यायची आहे. तर इथे तेल छान गरम आहे, त्यासाठी आता लगेचच मी यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर चॉपरमधून कट करून घेतलेलं जे कांदा होता ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. कांदा हलकंसं गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे गॅस थोडा मोठा केला तर काही हरकत नाही, कारण कांदा पटकन रंग चेंज होत नाही, थोडंसं वेळ लागतो. तर या ठिकाणी हलकंसं रंग चेंज झालं की चॉपरमधून कट करून घेतलेला जे टोमॅटो होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकून हलकंसं परतून झालं की पावडर मसाले टाकायचं. तर इथे मी साधारण चमचाभर इतकं धने पावडर, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर आणि दीड चमचा इथे मी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला किंवा भाजीचा मसाला टाकून घेतलेला आहे. भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं मीठसुद्धा इथे टाकून घेतलेलं आहे. मी घेतलेले वांगे जे आहे पाव किलोच्या प्रमाणात होते, त्यानुसार हे सगळे पावडर मसाले मी इथे टाकलेले आहेत. आता सगळं पावडर मसाले यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोबतच एक मोठा चमचा आलं लसणाचं जाडसर कुटलेलं पेस्ट टाकलेलं आहे. तर आधीच तुमच्याकडे जर आलं लसणाचं पेस्ट असेल तर आणखीन सोयीस्कर जाते. सोबतच इथे मी दोन मोठे चमचे दाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि दोन चमचे इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येते, एकसारखी भाजी तयार होते. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे ग्रेव्ही साधारण एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही, लक्षात ठेवा.
सोबतच यामध्ये दोन चमचे कसुरी मेथीसुद्धा टाकून घेतलेले, ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया आणि जे वांगे वाफून घेतलेले होते तेलामध्ये ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं शिजण्यासाठी आणखीन थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. टोटल इथे मी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी अगदी पहिल्यांदाच जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला डब्यासाठी भाजी करायची आहे, त्यामुळे पाणी प्रमाणातच टाकायचं. जर जास्त भा पाणी टाकलं की पातळ भाजी होऊन जाते, मग डब्यात न्यायचं म्हणजे अवघड पडतो. तर या ठिकाणी तेल साईडला सुटेपर्यंत आपल्याला हे वांगे वाफून घ्यायचं आहे. तेल साईडला सुटलं की समजून घ्यायचं आपलं वाटण वांगे सगळं व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत. आता या ठिकाणी वांगेसुद्धा आधीच नरम शिजले होते. आता या वाटणामध्ये आणखीन छान असं शिजल्या गेलेले आहेत. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. तीन चमचे साय फेटून यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मस्त भाजी तयार होते. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता थंड करायला बाजूला ठेवूया. खिचडी करण्यासाठी इथे मी दोन वाटी इतकं कोलम तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर या पद्धतीने घ्या, म्हणजे खिचडीची चव छान येते. तर दुसरा गॅस रिकामा असतो त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये कुकरला हे खिचडी करून घेऊ शकता. तर माझ्या दुसऱ्या गॅसवर दुसरं भाजी वगैरे शिजत होती, तर त्यामुळे मी एकाच गॅसवर परत शूट केलेला आहे. पटकन काम होण्यासाठी दुसऱ्या गॅसचा वापर तुम्ही करू शकता. आता कुकरमध्ये इथे मी चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या टाकून घेतलेल्या आहे. सोबतच पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर टाकून परतून घेतलेलं आहे. एक अर्ध्या मिनिटासाठी सगळं परतून घ्यायचं आहे आणि सोबतच स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढा आपण तांदूळ टाकून घेतलेला आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तीन वाटी तांदूळ झालेलं होतं तर या ठिकाणी सहा वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदाच पाणी टाकायचं नाही, सगळं तांदूळ आणि डाळ टाकलं की एखाद मिनटं छान असं परतून घ्यायचं. सोबतच यामध्ये एक चमचाभर हळद आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी साधी खिचडी असेल तरी चवीला अप्रतिम लागते, कारण बऱ्याच वेळेस मसालेदार भाजी वगैरे असेल तर साधं साधं काहीतरी भात वरण असेल तर छान वाटतो. तर त्यावेळेस हे साधी खिचडी तुम्ही करू शकता. असं नाही की बिमार वगैरे असेल तरच साधी खिचडी खायची म्हणून, असं एरवीसुद्धा खाल्लं तरी मस्त लागतो. तर या ठिकाणी आता पाणी टाकून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता घाई गडबडीमध्ये वरतून तूप टाकणं शक्य असतो नसतो, त्यासाठी आता शिजत्या वेळेसच यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. तर तुमच्या आवडीनुसार दोन ते तीन चमचे तुम्ही तूप टाकू शकता. तर इथे मी साधारण एक दोन चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे. झाकण लावलेलं आहे, गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तर ती शिट तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर पूर्णपणे थंड झालं की मस्त असं आपली खिचडी तयार झालेली आहे. तर वरतून आणखीन तूप टाकून खाल्लं तर भारी लागतो, नक्की ट्राय करून पहा. तर साधी खिचडी आहे पण पोटभरीची आहे. तर या ठिकाणी तुम्ही भरल्या वांग्याची भाजी, चपाती आणि साधी खिचडी सोबत असेल तर पोट भरतो आणि सोबतच पूर्ण जेवण झाल्यासारखं होतो. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.